Friends, मागे मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केलेला होता, वाढत्या वयात स्किन केअर कसा करायचा. तुम्ही या व्हिडिओला खूप प्रेम दिलं आणि जर तुम्ही मला नवीन बघत असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ बघायचा असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये मी विचारलं होतं की चेहऱ्याचा मसाज म्हणजे फेस मसाज कसा करायचा, यावर तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. Friends, तुम्ही एवढ्या साऱ्या कमेंट केलेल्या आणि म्हणून मी आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my channel. कसे आहात सर्व? चॅनलवर जर नवीन आले असाल तर नमस्कार, मी आद्या. Friends, वाढत्या वयानुसार आपल्या चेहऱ्यावर येणाऱ्या सुरकुत्या ही एक नॅचरल प्रोसेस आहे, एक नैसर्गिक क्रिया आहे. पण वाढत्या वयानुसार येणाऱ्या सुरकुत्यांना स्लो डाऊन करण्यासाठी, कमी करण्यासाठी किंवा आपल्या चेहऱ्याची स्किन टाईट ठेवण्यासाठी फेस मसाज केला जातो. मी खूप साऱ्या अशा मुली बघितलेल्या आहेत की ज्यांचं वयही नसतं, म्हणजे अक्षरशः 25, 30 आणि 35च्या मुली बघितलेल्या आहेत की ज्यांच्या चेहऱ्यावर सुरकुत्या म्हणजे रिंकल्स आणि फाईन लाईन्स दिसायला लागतात. आता जर वाढत्या वयानुसार येणाऱ्या सुरकुत्यांना तुम्हाला जर कमी करायचं असेल, तुमच्या चेहऱ्याची स्किन टाईट ठेवायची असेल आणि तुमच्या चेहऱ्यावर छान ग्लो पाहिजे असेल तर मला वाटतं आठवड्यातून 2दा किंवा 3दा तुम्ही फेस मसाज हा करायलाच पाहिजे. फेस मसाज केल्याने काय होतं, आपल्या चेहऱ्यावर रिंकल्स आणि फाईन लाईन्स या स्लो डाऊन होतात, खूप कमी होतात. आपल्या चेहऱ्याची जी स्किन आहे ती जर तुमची लटकलेली असेल तर ती खूप टाईट होते. आपल्या चेहऱ्याचा कोलाजन बूस्ट होतो, म्हणजे नैसर्गिक तेल जो आहे त्याचं प्रमाण वाढतं. त्यामुळे आपल्या चेहऱ्याची जी लवचिकता आहे, म्हणजे ज्याला आपण इलॅस्टिसिटी म्हणतो, ती मेंटेन राहते आणि त्यामुळेच आपला जो चेहरा आहे तो ग्लोईंग दिसायला लागतो. म्हणून Friends, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत चेहऱ्याची मसाज म्हणजे फेस मसाज कसा करायचा ते स्टेप बाय स्टेप डिटेलमध्ये शिकवणार आहे. त्यामुळे ही व्हिडिओ तुमच्यासाठी खूप हेल्पफुल होणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. Let's begin. Friends, आपण फेस मसाज करायला आता सुरुवात करूयात आणि फेस मसाज करण्यासाठी आपल्याला ऑइल अप्लाय करायचा असतो चेहऱ्यावर. ठीक आहे, ड्राय स्किनवर कधीच मसाज नाही करायचा. तर तुम्ही कोणकोणतं ऑइल चेहऱ्यावर लावू शकता मसाज करण्यासाठी, तर सगळ्यात पहिला म्हणजे कोकोनट ऑइल जो प्रत्येकाच्या घरात असतो, हा पण तुम्ही चेहऱ्यावर अप्लाय करून छान मसाज करू शकता. ठीक आहे, दुसरं म्हणजे जर तुम्हाला कोकोनट ऑइल वापरायचं नसेल तर तुम्ही जॉन्सन बेबीचा हा बेबी ऑइल आहे, हा मसाजसाठीच वापरला जातो लहान मुलांसाठी, तर तुम्ही हा देखील वापरू शकता. त्यानंतर तुम्ही ऑलिव्ह ऑइल असतो, हा ऑलिव्ह ऑइल पण मसाज करण्यासाठी बेस्ट आहे, याचे पण तुम्हाला खूप छान बेनिफिट बघायला मिळतील. आणि जर तुम्हाला ऑलिव्ह ऑइल नसेल वापरायचा, तुमची स्किन जर ऑइली असेल तर मी तुम्हाला सजेस्ट करेल तुम्ही बदाम तेल वापरा. मी तरी बदाम तेल जास्त वापरते, कारण बदाम तेलामध्ये व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंट असतात ज्या आपल्या स्किनला ब्रायटन लायटन करायला खूप मदत करतात. जर तुमच्या चेहऱ्यावर पिगमेंटेशन असेल, कालवटपणा असेल तर तेही काढून टाकायला हा जो बदाम तेल आहे तो खूप मदत करेल. ठीक आहे, तर मी नेहमी बदाम तेलच वापरते. तुम्हाला तुमच्याकडे जो तेल असेल तो वापरा, पण जर तुमची ऑइली स्किन असेल तर मी तुम्हाला सजेस्ट करेल एकतर बदाम तेल वापरा, नाहीतर तुम्ही जॉन्सनचा बेबी ऑइल जो आहे ना तो वापरू शकता. Friends, मी मसाज करण्यासाठी बदामाचं तेल आमंड ऑइल अप्लाय करणार आहे. तर आपल्याला थोडीशीच क्वांटिटी घ्यायची आहे, जास्त नाही. ठीक आहे, बघू शकता एवढंच घेतलं आहे मी. आता पूर्ण चेहऱ्यावर आणि गळ्यावर आपल्याला आमंड ऑइल किंवा कोकोनट ऑइल, तुम्ही कोणताही ऑइल घेऊ शकता, व्यवस्थित अप्लाय करायचं आहे. ऑइल अप्लाय केल्यानंतर आता आपल्याला अपवर्ड डायरेक्शनमध्ये step by step face massage करायचा आहे. तर चला सुरू करूयात. सगळ्यात पहिले आपल्याला आपल्या गळाची मसाज करायची आहे. ठीक आहे, आता गळ्याची मसाज पण आपल्याला अपवर्ड डायरेक्शनमध्ये करायची आहे. Friends, आपला हात जो आहे तो असा ठेवायचा, ठीक आहे, आणि आपल्याला वर थोडं बघायचं आहे आणि वरच्या बाजूला असं मसाज करायचं आहे आणि तुम्हाला 10 वेळा असं करायचं आहे. 3 4 5 6 7 8 9 10. अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या गळ्याची अपवर्ड डायरेक्शनमध्ये मसाज करायची आहे. ठीक आहे, याने काय होईल, गळ्यावर असलेला फॅट कमी होतो आणि गळ्याची जी स्किन असते तीसुद्धा टाईट होते. गळ्याची मसाज तुम्ही समजून घेतली असेल. गळ्याची मसाज केल्यानंतर आपल्याला जॉ लाईनची मसाज करायची आहे. आता बघा, खूप साऱ्या लेडीजला जॉ लाईनला खूप सारं फॅट असतं किंवा डबल चिन झालेली असते, ते कमी करण्यासाठी आपण जॉ लाईनची मसाज करणार आहोत. आता जॉ लाईनची मसाज कशी करायची, आपले पहिला आणि दुसरा बोट, ठीक आहे, फर्स्ट अँड जो मिडल फिंगर असतो तो, असे दोन घ्यायचे आहेत, दोघांना फोल्ड करायचे. ठीक आहे, मध्ये एक ठेवायचं आणि आता आपल्याला अपवर्ड डायरेक्शनमध्ये कानापर्यंत इथे आपल्याला मसाज करायची आहे. हे बघा असं एक, आणि दुसऱ्या हाताने अजून एक द्यायचं, 2 3 4 5 6 7 8 9 अँड 10. अशा प्रकारे मधून आपल्याला कानापर्यंत जॉलांची वरच्या बाजूला मसाज करायची आहे. आता इकडची मसाज केल्यानंतर आता आपण इकडच्या साईडची मसाज तशाच प्रकारे करायची आहे.
बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला जॉ लाईनची मसाज करायची आहे. Friends, जॉ लाईनची मसाज झाल्यानंतर आता आपल्याला गालांची मसाज करायची आहे, कारण खूप साऱ्या लेडीजना सॅगिंगचा प्रॉब्लेम होतो, म्हणजे गाल जे आहेत किंवा स्किन जी आहे ती खाली लटकली जाते. आता तिला पण आपल्याला टाईट करायचं आहे, तर आता आपण गालांची मसाज करून घेऊयात. ठीक आहे, आता गालांची मसाज कशी करायची, दोन आपले चार ही बोटं घ्यायची, ती अशी ठेवायचा, एक हात आडवा आणि एक हात उभा. ठीक आहे, आपला उजवा हात अशा प्रकारे गालावर ठेवायचा आणि डावा हात उभा ठेवायचा. ठीक आहे, आता वरच्या बाजूला आपल्याला परत कानापर्यंत अपवर्ड डायरेक्शनमध्ये मसाज करायची आहे. ठीक आहे, आता मी नाकापासून इथून घेते. ठीक आहे, ओठाच्या कॉर्नरपासून ठेवायचं आहे आपल्याला आणि अशा प्रकारे वरच्या बाजूला आपल्याला मसाज करायची आहे. हे पण आपल्याला 10 वेळा करायचं आहे. ठीक आहे, 3 4 5 6 7 8 9 आणि 10. ओके, कानापर्यंत केली. आता इकडच्या साईडला परत आपल्याला कानापर्यंत 10 द्यायचे आहेत. 1 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला अपवर्ड डायरेक्शनमध्ये गाळांची मसाज करायची आहे. आता आपल्याला आपल्या अराउंड माउथ एरियाची इथे पण आपल्याला खूप साऱ्या रिंकल्स, फाईन लाईन्स येतात, तर तिथे पण आपल्याला छान मसाज करायची आहे. ठीक आहे, आता इथे मसाज कशी करायची, आपले जे अंगठे आहेत ते इथे ठेवायचे आहेत. ठीक आहे, आपल्या चीनच्या इथे, आणि आपलं पहिलं जे बोट आहे ते घेऊन आपल्याला नाकापर्यंत अशा प्रकारे मसाज करायची आहे. ठीक आहे, वरपर्यंत. याने काय होईल, आपली जी अनहोटी आहे, आपला अप्पर लिप्स आहे प्लस आपला नाक आहे त्याची पण अपवर्ड डायरेक्शनमध्ये मसाज होऊन जाईल. ठीक आहे, तर आता दोन जे अंगठे आहेत ते तुम्हाला चीनच्या इथे खाली जॉ लाईनच्या इथे ठेवायचे आहेत आणि पहिल्या बोटाने आपल्याला अशा प्रकारे वरच्या बाजूला मसाज करायची आहे. अशा आपल्याला 10 वेळा करायचं आहे. ठीक आहे, 1 2 3 4 5, 6, 7, 8, 9 and 10. ठीक आहे, 10 वेळा एकदा केलं, अजून एकदा तुम्ही 10 वेळा करू शकता. ठीक आहे, त्यानंतर आता आपली हा जो एरिया आहे ज्याला आपण अप्पर लिप्स म्हणतो, आता तिथली मसाज करायची आहे. ठीक आहे, परत आपले जे दोन्ही थंब आहेत ते असे जॉलांच्या इथे ठेवायचे आहेत. ठीक आहे, आणि आपल्याला अशा प्रकारे पहिल्या बोटाने नाकाच्या इथे मसाज करायची आहे आणि इथे थोडंसं प्रेस करा. ठीक आहे, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला आपल्या अप्पर लिप्सची ही जी एरिया आहे तिथली मसाज करायची आहे. आता आपल्याला आपल्या डोळ्यांची मसाज करायची आहे, कारण डोळ्यांच्या खाली किंवा डोळ्यांच्या वर किंवा डोळ्यांच्या या कॉर्नरच्या इथे खूप साऱ्या रिंकल्स, फाईन लाईन्स दिसतात. कारण Friends, इथली जी एरिया आहे ती खूप सेन्सिटिव्ह असते, खूप ड्राय असते, त्यामुळे इथे ना खूप कमी प्रमाणात पाण्याचं प्रमाण असतं किंवा हायड्रेशन असतं. त्यामुळे पाण्याच्या कमी प्रमाणामुळे इथली जागा जी आहे ती प्रचंड ड्राय होते. मग आपली अंडर आय एरिया, आपली डोळ्याच्या अवतीभोवती जी एरिया आहे ती खूप ड्राय होते. त्यामुळे ह्या एरियाची व्यवस्थित मसाज केली पाहिजे, कारण जेवढं तुम्ही तेल लावून मसाज करताना तेवढं तुमच्या या एरियाला छान हायड्रेशन मिळतो आणि त्यामुळे आपले या एरियाचे ते रिंकल, फाईन लाईन ज्याला आपण सुरकुत्या म्हणतो त्या येत नाही. आता आपण सगळ्यात आधी डोळ्यांच्या खालची मसाज करणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला हे दोन फिंगर घ्यायचे आहेत. तुम्हाला सगळ्यात पहिला जो फिंगर नाकाच्या इथे ठेवायचा आहे आणि आता आपल्याला अपवर्ड डायरेक्शनमध्ये इथपर्यंत, ठीक आहे, कानाच्या वरच्या टोकापर्यंत, ॲब्रोच्या इथपर्यंत आपल्याला मसाज करायची आहे. आता तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला आडवी दोन बोटं ठेवायची आहेत आणि उभी दोन बोटं. ठीक आहे, आता आपल्याला अपवर्ड डायरेक्शनमध्ये अशा प्रकारे मसाज करायची आहे. ठीक आहे, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. ठीक आहे, आता आपल्याला इकडच्या साईडची मसाज करायची आहे. परत एकदा आपल्याला दोन बोटं ठेवायची आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. ठीक आहे, तर बघू शकता आपल्या अंडर I एरियाची आपली वरच्या डायरेक्शनला म्हणजे अपवर्ड डायरेक्शनला मसाज झाली. आता आपण आपल्या इथली कॉर्नर आहे, डोळ्याच्या इथली कॉर्नर, इथली मसाज करणार आहोत. आता इथे मसाज का करायचं, कारण की इथे आपले जेव्हा डोळे फोल्ड होतात बघा इथे खूप फाईन लाईन्स येतात जसं वय वाढत जातं तसं. आता आपण काय करणार आहोत, ही दोन बोटं घ्यायची आहेत किंवा एक बोट घेतला तरी चालेल. आता आपल्याला वरच्या डायरेक्शनला अशा प्रकारे मसाज करायची आहे 10 वेळा. 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. ठीक आहे, आता या साईडला करणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 and 8 9 and 10. आपण आपल्या ही जी एरिया आहे, ठीक आहे, आयलिड जी आहे याची मसाज करायची आहे. त्यासाठी आपल्याला रिंग फिंगर घ्यायचे आहेत दोन. ठीक आहे, आणि आपल्याला अशा प्रकारे अपवर्ड डायरेक्शनमध्ये गोल फिरवायचं आहे आणि 10 वेळा करायचं आहे. ठीक आहे, 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. ठीक आहे, रिंग फिंगर का घ्यायची, कारण या रिंग फिंगरचा प्रेशर खूप कमी असतो, त्यामुळे डोळ्यांना तुम्हाला फिरवलं ना तर काहीच वाटणार नाही. ठीक आहे, डोळ्यांची मसाज झाली. आता आपण इथल्या सेक्शनची मसाज करणार आहोत, ॲब्रोच्या सेक्शनची. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्हाला मधले दोन बोटं घ्यायचे आहेत. तुम्हाला कॉर्नरला स्टार्टिंगला म्हणजे ॲब्रोच्या स्टार्टिंगला बोट ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला वरच्या डायरेक्शनमध्ये स्किनला थोडंसं ताण देऊन अशा प्रकारे मसाज करायची आहे. ठीक आहे, ठीक आहे, आता तुम्ही दोन्ही ॲब्रोमध्ये डिफरन्स बघू शकता. इकडची जी मसाज केल्यामुळे माझं जो इकडची एरिया आहे ती थोडीशी लिफ्टेड दिसते. आता मी इकडची मसाज करते. ठीक आहे, अशाच प्रकारे आपल्याला या साईडची सुद्धा मसाज करून घ्यायची आहे.
आता बघू शकता इकडची मसाज केल्यामध्ये हे पण लिफ्टेड वाटतं. आधी इकडची मसाज केली नव्हती म्हणून खाली वाटत होता, पण आता बघा इकडची मसाज केल्यामुळे ही जी ॲब्रोची जी एरिया आहे ती पण लिफ्टेड वाटते. आता राहिलं फोरहेड, तर फोरहेडची मसाज करण्यासाठी आपल्याला पहिलं बोट घ्यायचं आहे, ठीक आहे, आणि अशा प्रकारे आपल्याला मसाज करायची आहे. हे तुम्ही 1 ते 2 मिनटं करू शकता, ठीक आहे. आपल्याला अपवर्ड डायरेक्शनमध्ये छान फोरहेडची मसाज करायची आहे. फोरहेडवर पण खूप फाईन लाईन्स दिसायला लागतात वय वाढत जातं तसं. सो Friends, अशा प्रकारे आपल्याला फोरहेडची मसाज करायची आहे. आता ओव्हरऑल मी प्रत्येक पार्टची चेहऱ्याची मसाज कशी करायची तो तुम्हाला सांगितले आहे. आता मी लास्टला काय करते, माझ्या गालांची, माझ्या पूर्ण फेसची मी अपवर्ड डायरेक्शनमध्ये मसाज करते, ठीक आहे. एक लास्टचं थोडंसं एक हात फिरवून चेहऱ्यावर घेते. तर सगळ्यात पहिले मी गालांची पूर्ण अपवर्ड डायरेक्शनमध्ये मसाज करणार अशा प्रकारे. इकडे 10 वेळा केलं, आता इकडे करणार 10, ठीक आहे. परत एकदा करायचं इकडे 10. याने काय होतं, आपली स्किन ना खूप टाईट होते आणि जर तुमचे गाल सॅगिंग झाले असतील, खाली लटकले असतील तर त्याला टाईट करण्यासाठी खूप मदत मिळते. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला step by step face massage करायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. तर Friends, ही आहे आपली आजची व्हिडिओ. अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप आपल्याला फेस मसाज करायचा आहे. आता तुम्ही इथे विचार कराल की फेस मसाज करण्यासाठी इतका वेळ लागतो का, कारण आपली व्हिडिओ खूप मोठी आहे. तर असं अजिबात नाही आहे Friends, कारण व्हिडिओमध्ये आम्ही एक्सप्लेन करतो त्यामुळे आमचा व्हिडिओ मोठा होतो. पण जेव्हा आपण फेस मसाज करायला घेतो अक्षरशः 10 मिनिटात आपला फेस मसाज होतो आणि मिनिमम तरी आपल्याला 10 मिनटं फेस मसाज हा करायचाच आहे, ठीक आहे. आता फेस मसाज तुम्ही डेलीसुद्धा करू शकता, ठीक आहे, दिवसातून एकदा तुम्ही करू शकता. पण जर तुमच्याकडे अजिबात वेळ नसेल तर आठवड्यातून 2दा किंवा 3दा तरी फेस मसाज नक्की करा. फेस मसाज केल्याचे फायदे खूप आहेत. रिंकल्स, फाईन लाईन्स होत नाही, स्किन टाईट राहते, कोलाजन, आपल्या चेहऱ्याचा जो कोलाजन आहे तो वाढतो, त्यामुळे आपल्या चेहऱ्याची इलास्टिसिटी मेंटेन राहते, आपला चेहरा ग्लोईंग दिसायला लागतो आणि थोडंसं आपला स्ट्रेस जो असतो ना तो पण निघून जातो, म्हणून फेस मसाज केला जातो. तर मला असं वाटतं आठवड्यातून 2दा किंवा 3दा तुम्ही फेस मसाज नक्की करा.
तर Friends, ही होती आपली आजची व्हिडिओ. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. वाढत्या वयानुसार स्किन केअर कसा करायचा, तुम्ही ही जर व्हिडिओ बघितली नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे, तीसुद्धा बघा. तुमचे काय अदर टॉपिक असतील ना कमेंट करून मला नक्कीच सांगा, त्या टॉपिक्सवर मी नक्की व्हिडिओ घेऊन येईल. आणि तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली, इन्फॉर्मेटिव्ह वाटली, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर Friends, आतासाठी एवढंच. आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye bye, lots of love, take care आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.